रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूरचा पदग्रहण समारंभ थाटात पार पडला. क्लबची सूत्रे नूतन अध्यक्ष डॉक्टर अमित गायकवाड आणि नूतन सचिव अक्षय पाटील यांनी हाती घेतली.
रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर शाखेच्या पदग्रहण समारंभात मावळते अध्यक्ष माऊली झांबरे आणि विक्रम बंडेवार यांनी क्लबची सूत्र नूतन अध्यक्ष डॉक्टर अमित गायकवाड पाटील आणि नूतन सचिव अक्षय पाटील यांच्याकडे सुपूर्द केली. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर तसंच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर सुधीर लातुरे हे उपस्थित होते. असिस्टंट गव्हर्नर बबनराव शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन कार्यकारिणीची निवड करून ती जाहीर करण्यात आली. श्रीमयी गायकवाड हिनं उत्तम नृत्य सादरीकरण करून कार्यक्रमाला सुरुवात केली. सूत्रसंचालन सचिन चौधरी आणि डॉक्टर सारिका होमकर यांनी केलं. या प्रसंगी संदीप पाटील, रवी पाटील, आनंद कुलकर्णी, अश्विनी झांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच सर्व पास्ट प्रेसिडेंट तसंच रोटरी क्लब ऑफ सोलापूर शाखेचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. नूतन अध्यक्ष डॉक्टर अमित गायकवाड पाटील यांनी नवीन वर्षात रोटरी क्लबतर्फे होणाऱ्या कामांचा आढावा घेतला. यावर्षी रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर व्याख्यानमालेचा उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
As a family, you can share your views, you can come close because the human being requires people. You sit alone, the amount of stress going on nowadays, a lot of competition vanishes. So, as far as sitting with for over an hour, I found that this family of Rotarian of Dhule Solapur has come together, all distinguished faculties of different specialities have come together.
जे काही सांगितलं होतं त्याचं तंतोतंत पालन या क्लबच्या माध्यमातून झालेलं आहे. चांगल्यात चांगली सदस्यवृद्धी असेल, एक नवीन क्लबचं ॲडिशन असेल, फाउंडेशनसाठी खूप चांगल्या भरीव मदत यावर्षी या क्लबने केलेली आहे. माऊली उघडली मूठ 1.25 लाखाची मध्ये सहभागी झाला. बाकीचे सब बरेचसे सदस्य हे वेगवेगळ्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये 4 पॉल हेरिस फुलं झालेले आहेत.
योगदान करेन. जरी नायक नाही झालो तरी सुद्धा चांगल्या प्रकारे काम करेन आणि 100% क्लबला यशस्वी होण्यासाठी मी मदत करेन.
हे सगळी स्वप्न बघत असताना काय व्हायला लागलं की बाबा जसं आपलं चांद्रयान चंद्रावर पोहोचलं तसंच मग मी माझंही चांद्रयान उडवलं गड्ड्याच्या मैदानावरून आणि सगळे सायटेशन अवॉर्ड्स, हे अवॉर्ड्स आता मिळतील, आता आपल्याला हे बक्षिसं जिंकायचे, हे प्राधान्याने काम करायचंय.
आपण बघतो जवळपास 45-44च्या आपण जवळपास जातो. ते तापमान आमच्या डोक्यामध्ये होते की रोटरी जुळे सोलापूर आणि पूर्ण आपला कॉस परिवारतर्फे जवळपास आम्हाला ते तापमान 36-38 पर्यंत डिग्रीपर्यंत आणायचं आहे. त्या उद्देशाने हा आमचा रनिंग प्रोजेक्ट आहे. गेली आता 2 वर्ष झालं आम्ही 45 झाडं लावलेत ऑलरेडी. आता अजून जवळपास 75 झाडाचं ह्या वर्षाचं प्लॅनिंग आहे आमचं. आणि नक्कीच 1 लाख झाडं जे आम्ही दिलेत ते छोटी झाडं नाहीत, जवळपास ते आमचे 12-13 फुटे झाड आहेत आणि वड, पिंपळ, कडुलिंबाची देशी झाड आहेत. तो आमचा उद्देश आहे. आणि हे झाडं लावलेले आता जगले झाडं, नुसतं झाडं आम्ही दिली नाही तर ते झाडं जगवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक स्पॉटचं लोकेशन आता आम्ही तिथं रेड केलेलं आहे आणि प्रत्येक एरियामध्ये जे जे NGO आहेत, ज्या त्या NGO त्यामध्ये सनातन असतील, बैठकीतले लोक असतील, काही रोटरी मेंबर आहेत, आदर म्हणजे जे NGO आहेत सोलापूरमध्ये काम करणार, झाडे लावा झाडे जगवा अशी काही संघटना आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्या झाडाचं काम करतो. कारण की एकट्या क्लबतर्फे हे एवढं मोठं काम होऊ शकणार नाही.
सुधीर लातुरे सर यांनी रोटरी क्लब ऑफ लातूर मिड टाउनला आमंत्रित केले आणि 2013-14 मध्ये क्लबचे अध्यक्ष म्हणून काम केले. त्यांनी अध्यक्षीय कार्यशाळेत त्यांनी सभासद संख्या 61 वरून 95 पर्यंत वाढवली. त्यांच्या नेतृत्वाखाली क्लबने अनेक पुरस्कार मिळवले. त्यांना जिल्हास्तरीय सर्वोत्कृष्ट क्लब ट्रॉफी तसेच सर्वोत्कृष्ट बाल आरोग्य सेवा अशी पहिली करंडक आणि सर्वोत्कृष्ट जलव्यवस्थापन पहिली ट्रॉफी प्रदान करण्यात आली.